बकरी चोरी करणारी टोळी गजाआड"रुई येथील दोघांना अटक, 1लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. हातकणंगले तालुक्यातील रुई या गावातून फैजल कुमनाळे व त्याचे साथीदारांनी मिळून बकरी चोरी केली होती. तसेच त्यांनी चोरलेली बकरी बाजारात विक्री करून त्यामधून मिळालेल्या पैशाची वाटणी करण्याकरिता आळते फाटा, तालुका हातकणंगले येथे येणार असल्याबाबत पथकातील पोलीस अंमलदार अशोक पवार यांना माहिती मिळाली होती.
मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने आळते फाटा या ठिकाणी जाऊन सापळा लावून फैजल रफिक कुमनाळे वय 20, पारस बाबासो पुजारी वय 20, दोघे राहणार रुई यांच्यासह त्यांचा साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक याच्यासह ताब्यात घेतलं असून नमूद इस्मांच्या अंगझडतीमध्ये बकरी चोरी करून मिळालेले 30,000 रुपये रोख रक्कम मिळून आली. गुन्ह्याकरिता वापरलेले वाहन 70,000 असा एकूण 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून जप्त केला. आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासकामी हातकणंगले पोलीस ठाणे येथे हजर केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार अशोक पवार, अरविंद पाटील, संजय पडवळ, विजय इंगळे, रोहित मर्दाने, संदीप बेंद्रे, नवनाथ कदम, हंबीर अत्तिगरे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयाची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.